तर हे जर्मनीमधले जे हेल्थ इन्शुरन्सेस आहेत, तर त्याचे सर्वात बिग बेनिफिट्स कुठले? नंबर एक, सर्वात मोठा फायदा आहे कॅशलेस ट्रीटमेंट. म्हणजे तुम्ही जर का डॉक्टरांकडे गेला आहात तर तुम्हाला फक्त तुमचं इन्शुरन्स कार्ड दाखवायचं आहे, that's it. बाकी बिल जे आहे ते तुमची विमा कंपनी बघून घेईल. तुम्हाला खिशामधून लगेचच पैसे पे करण्याची अजिबात गरज नसते. नंबर दोन, तर दुसरी महत्वाची गोष्ट, जर का तुम्हाला कधी स्पेशालिस्ट डॉक्टरकडे जायचं असेल तर त्या केसमध्ये सुद्धा तुम्हाला तुमच्या फॅमिली डॉक्टरकडनं एक रेफरल मिळतं आणि ते घेऊन तुम्ही स्पेशालिस्ट डॉक्टरला सुद्धा भेटू शकता, तेही त्या इन्शुरन्समध्ये कव्हर असतं. आणि आणखीन एक गोष्ट म्हणजे सिक लीव्हची पे, म्हणजे तुम्ही जर का आजारी आहात तर तुम्हाला इथे कमीत कमी सहा आठवड्यांपर्यंतचा जो पगार आहे तो तुम्हाला शंभर टक्के मिळतो आणि ते देण्याचं काम असतं तुमची विमा कंपनी आणि एम्प्लॉयर तुमचा, तर ते मिळून तुमचा तो पगार सुद्धा देतात. त्याबरोबरच आणि मॅटर्निटी एक्सपेन्सेस, त्याबरोबरच चाइल्ड वॅक्सिनेशन, डिलिव्हरीचा खर्च, त्यानंतरचे मुलांचे सर्व प्रकारचे वॅक्सिन सुद्धा इथे इन्शुरन्समध्ये कव्हर होतात. बऱ्याचदा मोठ्या ज्या ट्रीटमेंट असतात तुमच्या कॅन्सर सारख्या किंवा हार्ट सर्जरी, हे सुद्धा याच्यामध्ये कव्हर होतं. एवढंच नाही तर जे काही तुमचे प्रिव्हेंटिव्ह चेकअप्स असतात ते सुद्धा रुटीन चेकअप्स इथे सर्व कव्हर.